ओम शांती. 30 नोव्हेंबर 2007ची ही अव्यक्तवाणी. सत्यता आणि पवित्रताच्या शक्तीला स्वरूपमध्ये आणून बालक आणि मालिकपणचा बॅलन्स ठेवा. आज सतबाप, सतशिक्षक, सद्गुरू आपल्या सत्यता स्वरूप, शक्तिस्वरूप मुलांना पाहत आहेत, कारण सत्यताची शक्ती सर्वश्रेष्ठ आहे आणि या सर्व सत्यताच्या शक्तीचा आधार आहे संपूर्ण पवित्रता. मन, वचन, कर्म, संबंध, संपर्क, स्वप्नामध्ये सुद्धा अपवित्रतेचे नाम निशान नसणे, अशा पवित्र आत्म्याची चलन आणि चेहरा यामध्ये स्पष्ट दिव्यता दिसते. त्यांच्या डोळ्यात रुहाणी चमक असते. चेहरा नेहमी हर्षितमुख आणि चलन प्रत्येक पावलात बाबा समान कर्मयोगी. अशा सत्यवादी सतबापाद्वारा यावेळेस सगळे मुलं बनत आहेत. संपूर्ण पवित्रता हीच सच्ची सत्यताची शक्ती आहे. ही संगमयुगाची श्रेष्ठ प्राप्ती आहे. याची प्राप्ती सतयुगामध्ये सगळ्या ब्राह्मणांचे देवता रूपात आत्मा आणि शरीर दोन्ही पवित्र राहतील. पूर्ण सृष्टीमध्ये कोणीही आत्मा आणि शरीर दोन्हींनी पवित्र नसतात. सगळ्यांना नशा आहे आणि अनुभवाने म्हणतात की पवित्रता आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. जन्मसिद्ध अधिकार सहज प्राप्त होतो, कारण पवित्रता आणि सत्यता प्राप्त करण्यासाठी मुलांनी आपल्या सतस्वरूप आत्म्याला जाणले, सतबाप, शिक्षक, सद्गुरूला ओळखले.
जोपर्यंत कोणी आपल्या सतस्वरूप वा सतबापाला जाणत नाही तोपर्यंत संपूर्ण पवित्रता सत्यताची शक्ती येऊ शकत नाही. बाबा नवीन येणाऱ्या मुलांना म्हणत आहेत, लास्टवाला पण फास्ट पुरुषार्थ करून फर्स्ट डिव्हिजनमध्ये येऊ शकतो. जे मुलं हिंमत ठेवतील त्यांना बाबांची मदत तर आहेच, पण सर्व ब्राह्मण परिवाराची शुभ भावना, शुभकामना पण त्यांच्याबरोबर आहे. बाबा म्हणतात, मुलांना बालकपणचा नशा आणि निश्चय चांगला राहतो, पण मालिकपणचा निश्चय आणि नशा नंबरवार राहतो. तसे पाहिले तर मुलं डबल मालिक आहेत. एक बापाच्या खजिन्याचे मालिक आणि दुसरा स्वराज्याचे मालिक. म्हणून बाबा म्हणतात, माझा एक एक मुलगा राजा बच्चा आहे, राजयोगी आहेत, प्रजायोगी नाही. जर स्वराज्याच्या मालिकपणचा नशा नेहमी राहत असेल तर मध्ये मध्ये जे विघ्न येतात ते येऊ शकत नाही. तसे पाहिले तर समस्या वा विघ्न येण्याचा आधार आहे विशेष मन. मनामध्येच हलचल होते. म्हणून बाबा मंत्र देतात, महामंत्र देतात, मन मना भव. स्वराज्याचे मालिक तर मनाचे मालिकही असणार. मन मुलांचा कर्मचारी आहे, राजा नाही. मी आत्मा आहे हा पहिला पाठ सगळ्यांचाच पक्का आहे. दुसरा पाठ परमात्म्याचा. पण पहिला पाठ आहे मी मालिक राजा या कर्मेंद्रियांचा अधिकारी आत्मा आहे. मी शक्तिशाली आत्मा आहे. सर्व शक्तिया आत्म्याचे मूळ गुण आहेत. फक्त मी आत्मा आहे एवढेच नाही, तर मी कोणती आत्मा आहे हे पण स्मृती असावी. मी मास्टर सर्वशक्तिमान आत्मा आहे, माझ्यासमोर विघ्न येऊ शकत नाही. मालिकपणच्या अधिकाराने कर्मेंद्रियांवर राज्य करायचे आहे.
मालिकपणच्या स्वराज्य अधिकारीच्या सीटवर सेट होऊन प्रत्येक कार्य करायला पाहिजे. या मालिकपणच्या अधिकारीपणची निशाणी आहे. नेहमी प्रत्येक कार्यात डबल लाईट आणि खुशीचा अनुभव होईल आणि याचा परिणाम सहज सफलता अनुभव होईल. मुलं ज्याला माझे संस्कार म्हणतात ते रावणाचे मध्यचे संस्कार आहेत, रावणाने दिलेले आहेत, त्याला माझे म्हणणे चूक आहे. मुलांचे संस्कार जे बापाचे संस्कार आहेत तेच असायला पाहिजे. बाबांचे संस्कार आहेत विश्वकल्याणकारी, शुभभावना, शुभकामनाधारी. मग बाबांचेच संस्कार डोळ्यापुढे आणायचे आहेत. जर लक्ष बाप समान बनण्याचे आहे तर लक्षण पण तसेच पाहिजे. मन आणि बुद्धीचे संकल्प आणि मग कार्यामध्ये संस्कार बनतात. पहिले मन संकल्प करतो, बुद्धी सहयोग देते आणि चांगले किंवा वाईट संस्कार बनतात. बाबा म्हणतात मुलं विघ्नांचे समाधान करण्याऐवजी युद्ध करायला लागतात आणि ब्राह्मण कधीकधी क्षत्रिय बनून जातात. क्षत्रिय नाही बनायचं, ब्राह्मण सो देवता बनायचं आहे. बाबा म्हणतात समस्येचे नाव, विघ्नाचे नाव, हलचलचे नाव, व्यर्थ संकल्पाचे नाव, व्यर्थ कर्माचे नाव, व्यर्थ संबंधाचे नाव, व्यर्थ स्मृतीचे नाव सगळे समाप्त करा आणि करवून घ्या. जेव्हा सगळेच मिळून मनाने दृढ संकल्पाचा हात वर उचलाल तेव्हाच विश्वाच्या कानाकोपऱ्यातून सगळ्यांचे आनंदाचे हात उठतील. हमारा सुखदाता शांतिदाता बाप आ गया. बाबांना प्रत्यक्ष करायचे आहे ना. ओम शांती.